वय तुझं आता?
17 चालू आहे.
बर, आपण कशासाठी औषध दिलं होतं तुला?
चाळ पडलेली केसांमध्ये, त्याच्यासाठी.
काय झालं होतं?
चाळ पडली होती केसांमध्ये.
हां, म्हणजे काय झालं होतं?
केस गेली होती.
बर, किती दिवस औषधं दिली?
3 महिने.
3 महिने.
हां.
कशा पद्धतीचं होतं? फक्त होमिओपॅथिक दिलं ना आपण?
हां, होमिओपॅथी दिलं.
म्हणजे साबुदाण्यासारख्या गोळ्या असतात त्या?
हां, साबुदाण्यासारख्या गोळ्या.
वरनं लावायला काय दिलं होतं काय?
वरनं लावायला काय नाही दिलं.
काय नाही.
नाही.
किती फरक वाटतोय आता?
आता पूर्णपणे कव्हर झालेलं आहे.
पूर्ण कव्हर झालं. दाखव मला कुठं होतं, कसं होतं.
हा, मागच्या साईडला इथं होतं, मागच्या.
दाखव एका बोटाने.
इथे होतं मागच्या साईडला.
हां, आता व्यवस्थित आलेत केस आता.
हां.
कळून पण येत नाही. बघू असं कर. ओके, सगळं झाले. उजेडाकडं कर. हां, आलेत आता व्यवस्थित, कळून पण येत नाही आता. खाली कर जरा मान, असं इकडं माझ्याकडं कर. ओके, ठीक आहे. हां.